वारकरी प्रस्थानत्रयी सेवा समिती हे तिसरं वर्ष ज्ञानेश्वरी जयंतीचं साजरं करत आहे. पूज्य महाराजींनी मगाशी सांगितलं की ती तिथी अलीकडं आली, ती खऱ्या अर्थाने ज्ञानेश कन्या त्यांच्यासाठी ती अलीकडं आली असावी. त्याच्यामध्ये अजून दुग्ध शर्करा योग की जोग महाराजांचा जयंतीचा काळ हा प्रतिपदा, भाद्रपद प्रतिपदा, म्हणजे जोग महाराजांची सुद्धा ती इच्छा होती की मला सुद्धा या उत्सवात सहभागी व्हावं, अशी भूमिका या ठिकाणी मांडायला काही हरकत नाही. आदरणीय विजयांना जगताप, वसंतदादा कलाटे, धर्मामा बालवडकर. थांबा, गेट बंद करा, दोन मिनिटं गेट बंद करा तुम्ही. विजयांना जगताप, वसंतदादा कलाटे, धर्मामा बालवडकर, निवृत्तीआबा कोळेकर, संजय बापू बालवडकर पुढे या. बाळासाहेबजी विनोदी, जगन्नाथप्पा काटे, बाबाजी मामा शेळके, विजय भाऊ गायकवाड, करपेनाना आणि संजय शेठ भिसे. विनंती राहील, वारकरी प्रस्थानत्रयी सेवा समितीच्या माध्यमातून महाराजांच्या मुखातून हे तीनही संकल्प आपल्या माहितीसाठी सांगतो की ज्ञानेश्वरांच्या समोरच झाले, माऊलींच्या समोरच झाले. ज्ञानेश्वरी लिखाणाचा संकल्प माऊलींच्या समोर लॉकडाऊनमध्ये झाला आणि असं म्हणतात की त्या काळात जो संकल्प झाला, त्या काळात जे रोपटं लागलं ते त्या काळात नाही विजलं तर इथून पुढं ते कधीच इवलसं रोप हे गगनावर जाणार हे निश्चितच. त्यामुळे तो संकल्प पूर्णत्वाला गेला. आपला भागवत लिखाणाचाही संकल्प पूर्णत्वाला गेला आणि लाख मोलाचा असणारा हा संकल्प तुकोबरायांचा गाथा हा कलशस्थानी, आपण तुकोबरायांना कलशस्थानी मानतो, त्या कलशाच्या ठिकाणी तुकोबाराय आहेत. हा कळस अशा प्रकारचा सुंदरसा उपक्रम, हा एक लाख गाथा हस्तलिखानाचा उपक्रम हा एक डिजिटल पद्धतीने होणार आहे. त्यामुळे त्याचं जे आजचं डिजिटलायझेशन आहे ते उद्घाटन आज या ठिकाणी होतंय. बाबाजी मामा शेळके त्यांनी हा सगळा खर्च उचललाय, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या करा. म्हणजे आता पूज्य महाराज श्री ज्या टॅबचं उद्घाटन करतील, ओपन करतील, त्याच्यावर एक फॉर्म येईल, तुम्हाला लिंक मिळेल किंवा गाथा लिखाण डॉट ओ आर जी याच्यावर तुम्ही गेलात की तुम्हाला तो फॉर्म भरता येईल आणि या उपक्रमात सहभागी होता येईल. कोणत्याही जगाच्या कोपऱ्यातून तुम्ही या उपक्रमात सहभागी होऊ शकता अशी योजना केलेली आहे. अगदी सहज कोणालाही भरता येईल असा तो फॉर्म आहे. मी महाराजींना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आपण याचं उद्घाटन करूया. आशुतोषजी टिळेकर हे यांनी सगळं टेक्निकल काम पाहिले. अक्षयजी थोरात, बालाजी परभणे या मंडळींनी हे टेक्निकल सगळं काम पाहिले, त्यांना विनंती राहील. मी मगाशी घेतलेली नावं प्रस्थानत्रयी समिती उभे राहा या बाजूला. सचिनाबा जांभूळकर सरपंच. पाच आपले कार्ड आहेत, जसं आपलं व्हिजिटिंग कार्ड असतं तशा प्रकारचे कार्ड बनवलेत. ते कार्ड फक्त मोबाईलला टॅप करायचे की तो फॉर्म उघडेल. त्या कार्डचं सुद्धा, डिजिटल कार्डचं सुद्धा हे उद्घाटन आहे आणि त्या फॉर्मचं सुद्धा उद्घाटन आहे. वारकरी संप्रदाय कुठेही मागं राहिलेला नाही, टेक्निकल आहे. आपण सगळ्या विश्वाला घर करणारे आहोत. ज्ञानोबरायांनी आम्हाला ती संकल्पना घालून दिलेली. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आदरणीय संतोषजी महाराज पायगुडे, बाळासाहेबजी महाराज खरमाळे समोर या.
टाळ्यांच्या गजरामध्ये आपण याचं उद्घाटन करतोय. ठीक आहे, पुढे घ्या, कार्डवरती दाखवा, त्याचा फॉर्म भरून घ्या महाराजजी. भरून सबमिट केला तर जगन्नाथाचा रथ आम्हाला सोपा जाईल. नेट मोबाईलचं चालू ठेवून हे कार्ड फक्त टॅप केलं, फॉर्म भरून झाला का बघा, सबमिट मारा, भरून झाला का? याच्यामध्ये अशी रचना केलेली आहे, फॉर्म भरल्याच्या नंतर जिल्हा निवडला की जिल्हा निवडल्याच्या नंतर थेट आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करता येईल. थोडं टेक्निकल वर्क आहे पण सोपं आहे, फार काय अवघड नाही. आपल्याला वर्ल्ड वाईड काम करायचं आहे, त्या अनुषंगाने हा उपक्रम केलेला आहे. याचं स्वागत आपण निश्चित कराल अशी आशा आहे. तुमचं मोबाईल जो नाही झालं, भरून झाला, एकदा वर करून दाखवा फक्त, भरून झालं. सबमिट या बटनावर क्लिक झाले. टाळ्या वाजून आपण हा उपक्रम, हा पहिला फॉर्म या उपक्रमाचा भरलाय. एक लाख गाथा नोंदणी याच्यावर होणार आहे. ती सगळी डेटा आपणाला उपलब्ध राहील. इथून पुढे जे काही उपक्रम मिळतील आपणाला वन टचवर सगळ्यांना टच राहता येईल. जे कालपासून प्रश्न विचारतायत ग्रुपमध्ये घ्या आम्हाला, ग्रुपमध्ये घ्या आम्हाला, याच्याने सगळं सोपं होणार आहे. ज्ञानोबारायांनी विश्व माझं म्हटलंय ना, तर हे विश्व एक करण्याची ही संकल्पना थोडीशी आहे. आपण ज्या टेक्नॉलॉजीचा वापर एकांतात जाण्यासाठी करतोय ना, तर लोकांत जमा करण्यासुद्धा साठी सुद्धा ती टेक्नॉलॉजी उपयोगी ठरी ठरू शकते. महाराजांचा सन्मान इथे उपस्थित असणाऱ्या सर्व महाराज मंडळींच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. हा उपक्रम सुरू झाला आजपासून असं आपण या ठिकाणी जाहीर करतोय. एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये. चोवीस तारीख चोवीस ऑक्टोबरला पुढच्या महिन्यामध्ये गाथा लिखाणाच्या वहीचं प्रकाशन होईल. आदरणीय वसंतदादा कलाटे यांच्या घरी तो उपक्रम होईल. त्या दिवशी वही प्रकाशित होईल. डिसेंबरपर्यंत पुणे जिल्ह्यातल्या वह्या वाटण्यात येतील आणि डिसेंबरच्या नंतर भोवतालच्या सगळ्या वह्या वाटण्यात येतील, असं उपक्रमाचं स्वरूप असेल. पूज्य महाराजांचा वक्ता या न्यायाप्रमाणे सन्मान होत आहे. उपस्थित सर्व महाराज मंडळी, आदरणीय पूज्य हळदे महाराज, चंद्रकांतजी महाराज वांजळे यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी देण्यात येत आहे. गतीर महाराज आपणासही विनंती. या उपक्रमाला मदत करणारी सगळी मंडळी आहेत बरं का, खूप सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सचिनाबा जांभूळकर, दत्तात्रय मामा वाकळे, राजेंद्रजी विनोदे, संतोषजी बालवडकर, गोविंदजी खैरे, महादेवांना भोईर, अंकुशजी भोईर, मनाळे महाराज, कामठे महाराज, बाळासाहेब शितोळे, प्रदीपजी गायकवाड यांनी पेन देण्याचा संकल्प केलेला आहे. रुपेशजी दादा चोरगे, सुभाषमामा मारणे, संतोषजी विनोदे.